तर नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे गोपालकाला. तर भावा कसा सेलिब्रेट करतोय गोपालकाला?
अरे गोपालकाला आज तरी मजा असते ना, ती वेगळीच असते.
तर मित्रांनो, गोपालकाला आहे आणि आता वाजले साडे दहा, पण आमच्या आलीमध्ये काय होणार नाही गोविंदा यावर्षी. कारण काय भावा,
बाबा माझ्या आजी एक्सपायर झालेले आहे, त्याच्यामुळे होणार नाही.
त्याच्या मुलं. तर आपण काय मजा आहे आपल्या बारा वाजता कृष्ण निघेल, त्याच्यानंतरची मजा तुम्हाला दाखवेन. तर बघू आपण, ते फरान अलीची पण हंडी आहे, तिकडची पण मजा दाखवू. इकडं बोरा बघा आणि आपण कृष्णाचे पाया पडायला जाऊ.
नुसताच बाजार. पाया पडूया पहिले, दर्शन घेऊया आधी.
हा ओके.
हा, ये ना भाऊ.
मित्रांनो, आपल्याला तुषार मोकल दादा भेटलाय. हो काय, इकडं तयारी चालू आहे.
काय आता अंडीची तयारी चालली हो काय?
बारा वाजता फोडण्यात येईल काय?
बारा आता कोणाचे बारा तर आरती नाही.
हा, ती मजा तुम्हाला अलग बघायला भेटेल नंतर. दरवर्षी बघताच, यावर्षी पण बघायला भेटेल.
वरती बांधायचं काय ती?
काकासनी सारे सकाळूच पेंडा घेऊन आलाय. हे बघा पेंडाचा काय बनवलाय.
तो तोडल्याच्या अंडी तोडत नाही आम्ही.
हा,
ती पहिली ती तोडायची, नंतर अंडी.
पहिली ही तोराची काय?
हा, ती तोडल्याची अंडी नाही तोडायची.
हा बरोबर. बघ आपला तुषार मोकल दादा आपल्याला एक्सप्लोर एक्सप्लोअर करतोय, म्हणजे काय काय कसं कसं होते ते मला पण नव्हता माहिती. ती तोडतात, त्याच्यानंतर अंडी तोडतात ते.
पहिला हा बंद तोडायला लागतो. ही बंद तोडल्याशिवाय अंडी तोडत नाही आम्ही.
हा हो हो बरोबर. आपण येऊ दाखवायला. बारा वाजता फुटेल ना, कारण की आपल्या आलीत पण हांडी नाही यावर्षी.
बारा वाजता या. अंडी नाही ना?
तर मग आपण इकडची मजा दाखवू.
या पावणे बाराला या.
ओके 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 ठीक आहे.
आरती आपल्या बारा बारा चालू करू.
दादा काय तुझं नाव काय?
ना.
द नक्ष. मजा आहे की नाही? चला आता फरान कोलीवाड्यात. मित्रांनो, आता कृष्णाचं दर्शन घेतला, आता चाललो आपण फरान कोलीवाड्यात. बघूया कशी दहीहंडी आहे त्यांची. का बाबा, मी काय भिजाचू नाही, <laughs> तुला मी मुद्दाम द्यायला सांगेन.
आई बाई, मी पण ना भिजणार, मी पण आजारी आहे. हा माल, मी आजारी आहे. आणि
<laughs> काय चाललास बाबा?
येते स्टॉक घेऊन येते.
बाबा मग तुझी व्हिडिओ टाकायलाच लागल.
स्टॉक म्हणजे कसला स्टॉक
समजने वाले को इशारा कापी कॉपी कॉपी.
अरे अजून सुरू नाही झाली मजा.
चला बघूया मित्रांनो, अजून काय त्यांची मजा चालू नाही झाली. तर बघूया आता आपण बाईकवर हंड्या फिरू काय.
हा चालेल.
चला जाऊया, गावातल्या हंड्या दाखवू तुम्हाला. भरपूर आहे तो त्यातच. अजून बाई हंडी पण नाही टांगली, हंडीचं काम इकडे चालू आहे. तर मित्रांनो याला बोलतात मजा. बस बस मित्रांनो बघितलं तर याला बोलतात मजा. इकडं आपला शेठ परम मित्र भेटलाय बालिया. काय बोलशील बालिया, आज किती पिशील?
काय बोल, आज जास्त नाही कमी नाही, चार तरी वीर पी.
बाबा बाबा.
चार तरी वीर.
तर आता आपण असंच वरच्या अलीकडे जाऊ, वरच्या अलीची हंडी बघू आता इकडं. बघूया किती मजा आहे. आदेश ठाकूर तर आपल्याला भेटणार. वरच्या अलीची हंडी बघू शकताय, बेकार जल्लोष. पाणी बघा सी सासवला आणि आपला सोन्या म्हात्रे.
काय बाई बोलता, नंतर ये आमची इथं.
वा वा. हो विकी दादा आपला, आपला आदेश ठाकूर कुठे आहे? इकडं हंडी आपला गुरु बाबा. बाबा बेकार काम आहे इकडं सेटअप. चला शेठ, शेठ कधी
आता काय नाही सुरुवात.
बेकार भाऊ.
मित्रांनो, आपला कृष्णा तल्यावर विसर्जनासाठी चाललाय, तर आपल्याला भजन मंडळी पण बघायला भेटेल, तर ती पण तुम्हाला दाखवतो. चला सोबत राहा.
आपला संकेत म- मित्र बोलतोय का, बोलतो छत्र्या घेऊन जमल काय? अरे भाई सर्दी झाली आणि त्यां आपला मोबाईल भाई मोबाईल कंडिशन मध्ये नाही, त्याच्यामुळे मी भाई प्रिकॉशन घेते.
गोविंद आहे.
काय बोलशील? गोविंदा तोरला.
गोविंदा तोरला.
तोरला. चल आता अमित भावा भेटलाय. अमित भावा काय बोलशील? काय भावा
गोविंदा तोरला.
कृष्णा दादा तुला हॅपी बर्थडे, वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा. नो गजानन महाराजांचा मंदिर या वर्षीच झालंय, बघू शकता भाई, इकडे तल्यावरच आहे, येऊ शकता तुम्ही पण. तर आपला कृष्णा येतोय. महिला मंडळी मजा करताना.
चालू आहे ना? महेश सर
थोडा आराखला आपला म्हणजे
आरकला कशामुळे आरकला?
दही अंडीचा आपला थोडा प्रॉब्लेम ऐकला नाही तर आपण दरवर्षी करतो ना आपण, पण पुढच्या वर्षी जल्लोषात करू आपण.
ओके.
लिहून देते मी तुला, पुढच्या वर्षी जल्लोष जल्लोषात करू आपण.
महेश कोहली.
सांगते, बाकी काय नाही.
तर मित्रांनो, कृष्णाची आरती वगैरे झाले, आता कृष्णा विसर्जनासाठी निघेल, ते पण दाखवतो तुम्हाला. इकडं तल्यावर आंघोळ करताना बघा, तर राख्या पण सोडायला लागतील त्या सगळ्या. बघा इकडं.
मित्रांनो, कृष्णा विसर्जन वगैरे झाला आणि राख्या वगैरे सोडल्या हातातल्या. आता आम्ही तेव्हा कुठे चाललो आपण?
आता आपण आहे आज भवानी मातेच्या मंदिरात चाललेलो आहे.
तर दरवर्षी प्रमाणे आम्ही दर्शन घेतो.
आता दर्शन घेऊन दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, द- म- दर्शन घ्यायला जातो. द- विसर्जन केल्यानंतर सो आता आम्ही दर्शन घ्यायला चाललो भवानी मातेचा.
चला, इकडे एक हंडी आहे. पाटा पाटा टाक, पाटा टाक, पाटा पाटा. भाऊ, तू कसली उडी मारशील? कसली मारशील? आई छत्री यासाठी मेन घेतली कारण की माझा फार्म हाऊसला गेलेलो ना मध्ये, तेव्हा पाण्यात भिजलेला, तेव्हा माझा डिस्प्ले गेलेला, त्याच्यामुळे मी प्रिकॉशन घेतो.
ये भाई नाही उपयोग घेतला काय दापत नाही, दापत नाही भाई.
सात हजारचा भाई डिस्प्ले बसवला, परत आता नको प्रॉब्लेम नाही आला म्हणून मी छत्री घेऊन.
बोल.
दादा, काय बोलशील?
आता आपण भवानी मंदिराकडे जाऊ.
हा, दरवर्षीप्रमाणे आपण दर्शन घेतो.
दरवर्षी प्र- दर्शन घेतो. बोला.
चला, गोविंदा सॉरी,
तोरला. आता आपण भवानी मंदिराकडे जाऊ, पाया पडून दर्शन घेऊन घरी जाऊ.
घरी जाऊ.
हा, चला.
गोविंदा गोविंदा. फायर केली भाई, फायर केली. बेकार काम आहे. मोबाईल भाई भिजला ना पाहिजे. दादा, काय बोलशील आपल्या व्हिडिओ मध्ये? काय बोलशील?
दादा, केळवणे गावची शिस्त परंपरागत ही गोकुलाष्टमी साजरी होते. खालच्या असू दे, वरच्या असू दे, जुन्या असू दे, सर्वांची एक प्रतिष्ठेची मानाची आई गोकुलाष्टमी असते. त्याच्यामुळं आपण ही सर्व आनंदाने साजरी.
ए मोबाईल नको भाई. अशी मजा आहे आपल्या केळवणे गावात. चला, काय बोलता गुरुजी?
आज अ, दहीहंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात केळवणे गावातील सर्व ग्रामस्थांनी अ, इथे आवर्जून उपस्थित राहून पार पाडला आहे. आज खरोखरच आज अ, आजचा दिवस म्हणजे आनंदाचा आणि उत्साहाचा आणि जल्लोषाचा आहे. सगळे गावकरी लोक गावदेवी माता भवानी इथे दर्शनासाठी आलेले आहेत. अ, सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांचे मी या आजच्या शुभदिनी अ, धन्यवाद करतो आणि धन्यवाद.
तर गुरुजी धन्यवाद आपल्या व्हिडिओमध्ये थोडं बोलल्याबद्दल. तोरला काय चाली पोरं आहेत, मोबाईल ना भिजवी बोलते, तुला भिजवतोय, भिजून टाकलाच बरोबर आहे त्यांचा पण. चला बाबा, तर भाईची एक शॉर्ट व्हायरल झाली, काय डायरेक्ट सिक्स पॉईंट फाईव्ह वर पोहोचला भाई.
जय श्री कृष्ण.
कॉंग्रॅच्युलेशन भावा.
Thank you.
भाईचं चॅनल काय सांग ना भावा.
Gaurav Patil vlogs.
हा फॉलो करा, सबस्क्राईब करा. अरे भाई पाटा बघा. <laughs>